नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज पंचवीस फेब्रुवारी दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण पुढील तीन दिवसाचा म्हणजेच पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम एक डब्ल्यू डी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पश्चिम भागात आलेला आहे आणि हा डब्ल्यू डी उद्या हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास पोहोचेल. त्याच्यामुळे उद्यापासून हिमवृष्टीचा अंदाज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागातून आहे. तसेच पश्चिम बंगालपासून तेलंगणापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच हवेची जोड स्थिती किंवा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. याच्यामुळेच थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगालच्या उपसागरावरून विदर्भ आणि मराठवाड्यात आजपासून चालू होईल. त्याच्यामुळे पुढील तीन दिवस म्हणजेच पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तीन दिवसात विदर्भ, मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या तीन दिवसात पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. त्याच्यानंतर सध्याच्या लाईव्ह क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच भंडारा, वर्धा, गोंदिया या भागात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. मात्र पाऊस सध्या कुठेच सक्रिय नाही आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला म्हणजेच पंचवीस फेब्रुवारीचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज थोडंफार जास्त प्रमाणात गारपीट व पावसाची शक्यता आहे. ती म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात, ती म्हणजे शिरोनोचा, भामरागड, इटापल्ली, आहेरी, पोंबुमा या भागात पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात. तसेच चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात गोंडपिपरी, जावती, बालापूर, राजुरा या भागात गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे. तसेच चंद्रपूर, सावली तसेच भद्रावती या भागात पाऊस व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे. त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, वर्धाचे दक्षिण भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया दक्षिण भाग या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. मग असे आपण चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील हवामान अंदाज जवळून पाहिलेला आहे. त्याच्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता या भागातून नाही आहे. त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्र, मुंबई विभाग, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. दक्षिण पश्चिम, उत्तर मध्य महाराष्ट्र या भागात तर नाहीच आहे, मात्र पश्चिम विदर्भात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. या भागात आज काय पावसाची शक्यता नाही आहे.
त्याच्यानंतर उद्या म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस, वादळी वारा आणि गारपिटीचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, पण ज्या भागात होईल त्यावेळी त्या भागात पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा या सर्व पट्ट्यात, वाशिम या सर्व पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान आणि पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीसाठी राहील. यानंतर लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता या भागातून नाही आहे. सोलापूरमध्ये सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. याच्यानंतर सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या सर्व पट्ट्यात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर सत्तावीस फेब्रुवारीला थोडंफार छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान आणि हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. बाकी याच्यात जर काय बदल झाला तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच सांगू. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस व गारपिटीचा अंदाज राहील. उर्वरित सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जळगाव या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान. धुळे, नाशिक तसेच नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात काय पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही. या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. त्याच्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. म्हणजे ज्या भागात विदर्भात पाऊस होणार आहे तो पूर्णपणे थांबेल. तसेच मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील पाऊस हा पूर्णपणे अठ्ठावीस फेब्रुवारीला थांबेल. तर एकूणच काय तर आज पंचवीस फेब्रुवारी, आज थोडंफार गडचिरोली, चंद्रपूर या दोन जिल्ह्यात पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वर्धा, नागपूरचे दक्षिण भाग, भंडारा, गोंदिया दक्षिण भाग या भागात ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच हलका मध्यम पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. उद्या आणि परवा म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारी विदर्भातील हे सर्व जिल्हे तसेच पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यात पाऊस व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे. त्यातल्या त्यात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती तसेच अकोला, वाशिम या पट्ट्यातसुद्धा गारपीट व पावसाचा अंदाज उद्या आणि परवासाठी राहील. त्यातल्या त्यात उद्या म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला जास्त प्रमाणात राहील. बाकी बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव या भागात उद्या आणि परवा ढगाळलेलं हवामान आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सत्तावीस फेब्रुवारीसाठी राहील. उद्या या भागात काय पावसाची शक्यता नाही आहे. सत्तावीस फेब्रुवारीला या भागात थोडंफार पावसाची शक्यता बनत आहे. उर्वरित सांगलीपासून मुंबई विभाग, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यता पुढील दोन ते तीन दिवसातून नाही. या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. आले तर हलके मध्यम ढग येतील, अंशतः ढगाळ हवामान होईल, पण पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यातल्या त्यात विदर्भ, मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यातल्या लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद मित्रांनो.